विधान परिषदेच्या ज्या आहेत या पक्षपातीपणे वागतायत, विरोधी पक्षाच्या सदस्यांना बोलू देत नाही. त्यांचं अभिनंदन सोडून भारतीय जनता पार्टीचे जे बोर्डामध्ये आहेत त्यांचं अभिनंदन करा.
शेम शेम
आणि याच्याविषयी याच्याविषयी हा खेळाडूंचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे.
खेळाडूंचा अपमान आहे.
भारतीय जनता पार्टीला देश वगैरे काही घेणं देणं नाही आहे. स्वतःचे नेते, स्वतःचा पक्ष, स्वतःच्या ओवाळून घेणे.
आता त्याला चमचेगिरी करणं, तूप लावून घेणं स्वतःला, असे चमकोगिरी करणं, असे प्रकार करतात. अशा विषयावर भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांना बोलू दिलं जातं आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांना बोलू देत नाही. हा पक्षपातीपणा आहे. सभागृहाच्या कामकाज आता तिसरा चौथा दिवस आहे, आधी पण
पक्षपातीपणा करत होतो, आम्ही सहन केलं, परंतु आज या पक्षपातीपणाचा कळस झालेला आहे आणि म्हणून आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळे सदस्य आज वॉकआउट करून बाहेर आलेलो आहोत.
देशात आता खेळामध्ये देखील राजकारण घुसलं असं वाटतंय का तुम्हाला?
हा, खेळामध्ये राजकारण ते घुसवतात. आम्ही तर स्पष्टपणे सांगतो की आत्ताही बोललो की जे मैदानावर
परिश्रम करणारे, घाम गाळणारे खेळाडू आहेत, त्यांच्यामुळं देशाचं नाव आणि विश्वचषक
आपल्याकडे आलेला आहे त्यांचं आपण खऱ्या अर्थानं सगळ्या देशाने अभिनंदन केलं पाहिजे. ते करतायत आपण, त्याला मान्यता पण आहे. कोणी मांडतो आहोत, चला भाजपाने मांडला तरी काही हरकत नाही, त्याला आमचा पाठिंबा आहे. पण त्यांच्या नेत्याचा अभिनंदनाचा कशाला करायचा हा आमचा मुद्दा आहे. आणि म्हणून याच्यामध्ये सभापती त्यांची बाजू घेतात, खेळाडूंना बाजूला करतात आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. पक्षपातीपणात पण ते वागतायत. लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार सातत्यानं परिषदेमध्ये होतोय आणि त्याचा निषेध करून आम्ही सगळे लोक इथं आलेलो आहोत.